दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस तसेच सक्षम, विचारी, हुशार आणि तडफदार नेतृत्व असलेले, मित्रासाठी काय पण, कुठे पण, कधी पण या तत्वावर चालणारे, मित्राच्या सुखदुःखात सहभागी होणारे असा खरा दोस्त म्हणजे अशोक रजपूत. अशोक रजपूत यांचा काल दिनांक 28 फेब्रुवारी रोजी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. अशोक रजपूत यांची राष्ट्रवादी ओबीसी विभाग उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी काही दिवसांपूर्वीच नुकतीच निवड झाली आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त ऋषिकेश माळशिकारे, प्रभाकर पाटोळे, अमन वाघमोडे, रोहन उडानशिव, बंटी सरवदे, दिनेश लोखंडे, अंबादास मोरे, सिद्धांत सावंत, बबलू सकट, मनोज साळुंके, श्रीकांत वाघमोडे, अमन पाटोळे, उमेश रणदिवे आदी मित्रपरिवारातील सदस्यांनी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.